नमस्कार मंडळी, असं का होतं की कितीही पैसे कमावले तरी ते टिकत नाहीत? महिन्याअखेर शिल्लक काहीच राहत नाही आणि सतत पैशांची चणचण भासते. आज आपण जाणून घेणार आहोत असे पाच अमोघ उपाय जे फक्त आपल्या पर्समध्ये ठेवले तरी पैशांची स्थिरता, लक्ष्मीचं स्थायिक वास आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. आता आपण बघू सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय. उपाय पहिला, गोमती चक्र. गोमती चक्र हे लक्ष्मी देवीचं प्रतीक मानलं जातं. हे चक्र आपल्या पर्समध्ये ठेवल्याने आकस्मिक खर्च, कर्जमुक्ती, नफ्याचे सौदे, आर्थिक अडचणी आणि पैसे साठत नाहीत ही समस्या दूर होते. हे चक्र पर्समध्ये कसं आणि कधी ठेवायचे तर एक गोमती चक्र गंगाजळीत ठेवून नंतर गोमती चक्रावर लाल टिळा लावा. मग ओम श्री ह्री श्री कमले कमलाई प्रसीद प्रसीद हा मंत्र अकरा वेळा जपा आणि नंतर आपल्या पर्समध्ये अशा भागात ठेवा जिथे ते सतत बाहेर येणार नाही. हे चक्र शनिवार किंवा शुक्रवारच्या दिवशी ठेवणं सर्वोत्तम मानलं जातं. उपाय दुसरा, लक्ष्मी मुद्रा असलेली सुपारी. जेव्हा आपण लक्ष्मी पूजनात सुपारीला देवी मानतो, तीच सुपारी जर तुम्ही पर्समध्ये ठेवलीत तर लक्ष्मी देवीची कृपा टिकून राहते असं शास्त्र सांगतं. कसे ठेवावे? सुपारीवर कुंकू आणि अक्षता लावून लाल कापडात गुंडाळा आणि पर्समध्ये ठेवून द्या. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी ठेवलेली सुपारी अधिक प्रभावशाली मानली जाते. उपाय तिसरा, श्री यंत्र किंवा कुबेर यंत्राची प्रतिमा. कुबेर देव हे धनाचे अधिपती मानले जातात. कुबेर यंत्र हे अत्यंत प्रभावी धनप्राप्तीचे साधन आहे आणि श्री यंत्र हे महालक्ष्मीचे ऊर्जा केंद्र आहे. कसे ठेवावे? छोट श्री यंत्र किंवा कुबेर यंत्र हे यंत्र पिवळ्या कापडात गुंडाळून आपल्या पर्समध्ये ठेवा. हे केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते आणि चांगल्या संधी निर्माण होतात. तर पैशाचा प्रवाह वाढतो आणि व्यर्थ खर्चांवर नियंत्रण येतो. यंत्रामध्ये जप किंवा पूजा करण्याची गरज नाही, फक्त ती पवित्र भावना ठेवणं महत्त्वाचं आहे. हे यंत्र शुद्ध व नवसाने ठेवलेलं असावं. उपाय चौथा, कवड्या. शंखाच्या कवचासारख्या कवड्या हे लक्ष्मीचे रूप मानले जाते. पर्समध्ये कवड्या ठेवल्यास आर्थिक संकट दूर होतात आणि खर्चावर नियंत्रण येते. कसे आणि कधी ठेवावे? दोन किंवा पाच पांढऱ्या कवड्या घ्या. त्यांना स्वच्छ पाण्याने धुवा. थोडंस कुंकू व अक्षता लावा. पिवळ्या रंगाच्या स्वच्छ कापडात गुंडाळा. शुक्रवारी सकाळी पर्समध्ये शांत मनाने ठेवा. हे केल्याने घरात आणि पर्समध्ये धन टिकते. पिवळा रंग का तर पिवळा रंग म्हणजे लक्ष्मीचा, शुभतेचा आणि प्रसन्नतेचा प्रतीक. तो गुरुग्रहाशी संबंधित असून समृद्धी आणि स्थैर्य दर्शवतो. पिवळा रंग सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो आणि धन टिकवण्यास मदत करतो. उपाय पाचवा, एक रुपयाचं चकाकतं नाणं गुरुप्रसाद असलेलं.
जर एखाद्या मंदिरातून किंवा पूजेमधून गुरुप्रसाद म्हणून मिळालेलं नाणं तुम्ही पर्समध्ये ठेवत असाल तर ते शुभता आणि स्थैर्य देते. गुरूंचा आशीर्वाद आणि विश्वास ही धनवृद्धीच्या प्रवासात मोठी गोष्ट आहे. परंतु लक्षात ठेवा, नाणं सामान्य नसायला हवं, ते श्रद्धेने प्राप्त झालेलं असावं. तर मंडळी, हे उपाय म्हणजे श्रद्धा, स्पंदन आणि ध्यानाचं केंद्रित रूप आहे. आपली पर्स म्हणजे केवळ पैसे ठेवण्याचं साधन नाही, ती आपल्या आर्थिक ऊर्जेचं प्रतीक आहे. त्या ऊर्जेला योग्य मार्गदर्शन केल्यासच लक्ष्मी स्थायिक होते. म्हणूनच फक्त गोष्टी ठेवणं पुरेसं नाही, तर त्या गोष्टी प्रेम, श्रद्धा आणि शुद्ध हेतून ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. हे उपाय एकदा करून बघा आणि त्याचे परिणाम शांत मनाने पहा. अनेकांनी सांगितलं आहे, हे उपाय केल्यावर खर्च कमी झाले आणि पैसा टिकू लागला. तुमच्याही आयुष्यात अशी समृद्धी यावी अशीच सदिच्छा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.